नमस्ते. ग्रामोदय विचार मंच माध्यमातून मी रमेश मुकादम आज सी डब्ल्यू सी वर्किंग कमिटीच्या मीटिंगबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. काँग्रेस वर्किंग कमिटीची मीटिंग दुपारी संपन्न झाली आणि एकमुखानं राहुल गांधी यांना लोकसभेचं विरोधी पार्टी लो लोकसभेच्या गटनेतेपदी त्यांनी निवड झालेली आहे. म्हणजे काँग्रेसतर्फे राहुल गांधी यांचं नाव लोकसभेच्या गटनेतेप्रमा गटनेतेपदी नियुक्त करून राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते बनवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. उद्या एन डी एचं सरकार स्थापित होणार आहे. नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान म्हणून शपथविधी घेणार आहेत आणि त्यानंतर काँग्रेस ही विरोधात राहणार आहे आणि इंडिया आघाडी एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून पुढे येणार आहे. आणि बघूया या लोकसभेच्या लोकसभेमध्ये कशा प्रकारे सत्ताधारी आणि विरोधी आपले प्रश्न मांडतात आणि लोकांचे स प्रश्न समजून घेतात. थोड्याच दिवसात यावर आपल्याला समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे हे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.